या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके विकासरत्न आमदार माननीय प्रणिती शिंदे या सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये जाहीर दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस या वेळेस देखील आपण समस्त सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये मातंग समाजाचा आपण पाठिंबा जाहीर केला होता. आज देखील आपण सन्माननीय सुशीलकुमार शिंदे साहेबांनी मातंग समाजासाठी अनेक प्रश्न, साहेब कॅबिनेट मंत्री राज्याचे होते, अर्थ खातं त्यांच्याकडे होते, तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळासाठी पहिला जो निधी दिला असेल सन्माननीय शिंदे साहेबांनी त्यावेळेस दिला. त्यामुळेच आज खऱ्या अर्थाने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाची वाटचाल चांगल्या प्रगतीपथावर आहे. दुसरी विशेष बाब म्हणजे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस मातंग समाजाचा सर्वांगीण विकास व्हावा या हेतूने साहेबांनी खास मातंग समाजासाठी क्रांतीवीर लहुजी वस्ताद मातंग समाज अभ्यास आयोगाची स्थापना केली आणि खऱ्या अर्थाने समाजाची उन्नती आर्थिक, शैक्षणिक आणि राजकीय दृष्ट्या प्रगती व्हावी यासाठी साहेबांनी हा प्रयत्न केला. त्याच पद्धतीने ताई वेळोवेळी गेली पंधरा वर्ष ताई विधानसभेमध्ये मातंग समाजाच्या प्रश्नाविषयी सातत्याने भांडत असतात. मागच्या वेळेस साहेब आम्ही राज्यभरामध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यासंबंधीची मोहीम आम्ही आखली होती. पहिला विषय जो घेतला असेल तर आमदार प्रणितीताई शिंदे यांनी विधानसभेत की अण्णाभाऊंना भारतरत्न पुरस्कार मिळाला पाहिजे. हे जे कामं आहेत ते खऱ्या अर्थाने तुम्ही मातंग समाजासाठी ज्वलंत प्रश्न सातत्याने आपण साहेब घेत आहात. आता आमची मागणी जी आहे अण्णाभाऊंना भारतरत्न देणे, दुसऱ्या अनुसूचित जातीमध्ये अबकडचे वर्गीकरण जाहीर करावं आणि त्याच पद्धतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाच्या ज्या जाचक अटी आहेत त्या जाचक अटी कमी झाल्या पाहिजे अशा पद्धतीची मागणी घेऊन आम्ही आपल्याकडे आलो आणि त्या दृष्टीने ताई हे आमचे प्रश्न सोडवणार हे समाजाची खात्री आहे, मनामध्ये इच्छा आहे की ताईच आम्हाला समाजाला न्याय देणार आहे अशा पद्धतीचं आमच्या मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असल्याने आज आम्ही समग्र सोलापूर शहरातील लोकसभा मतदारसंघातील मातंग समाजाचे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी शहर अध्यक्ष आहेत, या ठिकाणी अक्कलकोट तालुका अध्यक्ष आहेत, मंगळवेढ्याचे आहेत, पंढरपूरचे आहेत, मोहोळचे आहेत, हे सर्व प्रमुख या ठिकाणी आम्ही साहेब आलोय, आपले सदिच्छा भेट घेण्यासाठी आलोय. गोविंदभाऊ कांबळे महिला अध्यक्ष आहेत, शहर बापूजी गायकवाड, विश्वनाथ पाटोळे, संजय साठे हे प्रमुख पदाधिकारी साहेब आपल्यासाठी आम्ही ताईसाठी आम्ही काम करतोय. येणाऱ्या काळामध्ये समाजाचे प्रश्न सुटले पाहिजे हीच भूमिका आपल्याकडून आहे आणि आपण समाजाला न्याय द्या अशा पद्धतीची मनामध्ये इच्छा आहे. जास्त न बोलता आपण सातत्याने समाजाला.
आजपर्यंत करत आलो, याच्या पुढे आम्ही दोघे करत.